सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
खड्डे नेमके कोणाचे भरायचे चालले आहेत, रोडवरील का अधिकाऱ्यांच्या खिशातले? पावसात खड्डे भरण्याचा कार्यक्रम बघून वाहन चालकांना पडला प्रश्न. जावळवाडी ते वेणेगाव रस्त्यावरील पडलेले खड्डे भर पावसात खड्ड्यात डांबर व खडी घालून बुजवण्याचे काम चालू होते. सुज्ञ वाहन चालकांनी हा प्रकार ठेकेदाराच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर अधिकारी व माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने गणपती उत्सवाच्या आधी खड्डे बुजवण्यास सांगितले, डांबर न घालता खड्डे बुजवण्यास सांगितले आणि अधिकारीही कार्यालयात बसून पाऊस पडत नसल्याने खड्डे भरण्याचे काम चालू आहे असे सांगितले. त्यामुळे खड्डे नेमके कुणाचे भरायचे आहेत असा प्रश्न वाहन चालक उपस्थित करीत असून यामध्ये लोकप्रतिनिधींनी लक्ष घालावे व पावसात चालू असलेले काम बंद करावे अशी मागणी वाहन चालक करीत आहेत.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.